शिवसेना पक्षप्रमुख वंदनीय हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे कट्टर, एकनिष्ठ व निस्वार्थ शिवसैनिक तसेच shirdi शहर शिवसेनेची शान व अभिमान असलेले श्री सुनीलभाऊ परदेशी यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने परदेशी व कुमावत परिवारासह संपूर्ण शिवसेना परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. saibaba चे निस्सीम भक्त असलेल्या सुनील भाऊंनी आयुष्यभर समाजसेवा, शिवसेना कार्य आणि माणुसकीची सेवा प्रामाणिकपणे केली. कोणत्याही परिस्थितीत पक्षनिष्ठा न ढळता त्यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेत अखेरपर्यंत कार्य सुरू ठेवले. शिर्डीत आलेल्या प्रत्येक शिवसैनिकाचे ते आपुलकीने स्वागत करत जय महाराष्ट्र म्हणत आदरातिथ्य करत असत. सुनील भाऊ यांच्या जाण्याने शिर्डीतील शिवसेना चळवळीत कधीही न भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या स्मृतींना उजाळा देताना आज अनेकांच्या डोळ्यांत अश्रू तरळत आहेत. शोकाकुल परदेशी कुमावत परिवार shirdi, भावपूर्ण श्रद्धांजली. दैनिक Sai Darshan परिवार shirdi.